राम नाम जप करण्याचे फायदे. असं मानलं जातं की भगवान श्रीराम यांचे नाव भगवान शिव यांना सुद्धा अतिप्रिय आहे. जर कोणतीही व्यक्ती राम नामाचा जप करत असेल तर भगवान शिव त्या व्यक्तीवर प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीला भगवान श्रीराम आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्या व्यक्तीला स्वतः बलवान असल्याची जाणीव होते. एक, राम नामाचा जप केल्यामुळे मृत्यूची भीती दूर होते. दोन, राम नावाचा जप केल्यामुळे व्यक्तीला सगळ्या पापांपासून मुक्ती मिळते. तीन, राम नामाचा जप केल्यामुळे व्यक्तीला सगळ्या सुखांची प्राप्ती होते. चार, राम नाम जपल्यामुळे माणसाला प्रत्येक क्षेत्रामध्ये सफलता मिळते. पाच, राम नाम जपल्यामुळे व्यक्तीची आजारांपासून सुटका होते. सहा, राम नाम जपल्यामुळे व्यक्ती निडर बनते. सात, राम नामाचा जप केल्यामुळे व्यक्ती भीती आणि काळजींपासून मुक्त होते. आठ, राम नाम जपल्यामुळे धनाची प्राप्ती होते. नऊ, दररोज राम नामाचा जप केल्यामुळे आर्थिक तंगीपासून सुटका होते. दहा, राम नाम जपल्यामुळे हनुमान प्रसन्न होतात आणि त्यामुळे त्यांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतो. अकरा, राम नाम जपल्यामुळे शत्रूंपासून मुक्ती मिळते. बारा, राम नाम जपल्यामुळे माणसाला मानसिक शांती मिळते. तेरा, असं मानलं जातं की भगवान श्री रामांचे नाव इतके शक्तिशाली आहे की त्यांचा जप केल्याने शरीरात ऊर्जा उत्पन्न होते. चौदा, राम नाम जपानंतर स्वतःमध्ये चेतना आणि ऊर्जा येते. पंधरा, जर तुम्ही संकट आणि अडचणींनी त्रासलेले असाल तर रामनामाचा जप केल्यामुळे सगळ्या संकटांपासून मुक्ती मिळते. सोळा, जर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळवायची असेल तर वाईट काम सोडून दररोज श्री रामनामाचा जप केला पाहिजे. सतरा, रामनाम विष्णू सहस्त्र नामांबरोबर आहे. अठरा, रामनामाच्या जपामुळे आपले व्यक्तिमत्व सुधारते. एकोणीस, रामनामाच्या जपामुळे आयुष्य वाढते. वीस, रामनाम लिहिणाऱ्यांना जीवन मरणाच्या चक्रातून मुक्ती मिळते. एकवीस, रामनाम जपण्यापेक्षा शंभर पटीने जास्त पुण्यदायी रामनाम लिहिणे आहे. बावीस, शास्त्र आणि वेदांमध्ये लिहिलं आहे की रामनाम लिहिणे हाच मोठा जप करणे आहे. तेवीस, खूप काळ रामनाम लिहिल्यामुळे मनातील इच्छा पूर्ण होतात. चोवीस, जी व्यक्ती आरोग्याशी संबंधित अडचणींमध्ये असेल त्यांनी नियमित रामनामाचा जप केला तर निरोगी शरीर प्राप्त होते. पंचवीस, एखाद्या व्यक्तीने राम दरबाराचे स्मरण केले आणि एकशे आठ वेळा जप केला तर सगळ्या संकटांपासून मुक्ती मिळते. सव्वीस, रामनामाचा जप केल्यामुळे मृत्यूनंतर माणसाला वैकुंठाची प्राप्ती होते. सत्तावीस, रामनामाचा जप केला तर मनामध्ये सकारात्मक विचार येतात आणि मन शांत राहते. अठ्ठावीस, रामनाम लिहून पर्समध्ये ठेवले तर धनाची वृद्धी होते. शनी आणि मंगळ यांचे शुभफळ मिळते.
एकोणतीस. राम नामाचा जप केल्यामुळे संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती शरीरामध्ये संचारते. रा बोलताना तोंड उघडायचं आणि म बोलताना तोंड बंद करायचं, तेव्हा या शक्ती शरीरामध्ये संचारतात. तीस. राम नामाच्या जपामुळे व्यक्तीचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य, ब्लड प्रेशर, डिप्रेशन या समस्यांवर नियंत्रण ठेवता येते. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये एक टक्का जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.